Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. वाडियापार्क जलतरण तलावात पोहताना एकाचा मृत्यू. आज रविवार दिनांक 2 जून रोजी अहमदनगर शहरातील वाडियापार्क जलतरण तलावामध्ये सकाळच्या सुमारास पोहण्यासाठी आलेल्या एका इसमाचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालाय. सदर घटनेनंतर त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचाराआधीच त्याला मृत घोषित केले. वाडियापार्क जलतरण तलाव नेहमीच वादाच्या भोवऱ्यात अडकत आलेला आहे. याआधी याच तलावामध्ये संबंधित ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांनी लघुशंका केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर संबंधित ठेकेदाराला हटवण्यात आले. त्यानंतर पुन्हा आज रविवारी ही घटना घडल्यामुळे प्रशासन आता संबंधित ठेकेदारावर कारवाई करणार का याकडे लक्ष लागले. संबंधित घटनेची नोंद कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.